नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. वाळवणीतील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे गव्हाच्या चिकाची कुरडई. आपण स्वतः करायला बऱ्याचदा घाबरतो, कारण आपल्याला चीक तर व्यवस्थित करता येईल ना, त्यामध्ये गुठळ्या तर होतील नाही, किंवा आपण जी कुरडई करतो ती छान फुलली तर जाईल, किंवा चीक व्यवस्थित असा कसा शिजवायचा, बरेचसे असे प्रश्न पडतात. पण आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या सर्व पडलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमधून मिळतील. 3 किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला ही गव्हाची कुरडईची रेसिपी डिटेल अशी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी हातभर फुलणारी ही कुरडई, अगदी यामध्ये बारीक सारीक सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुमचा जरी पहिलाही प्रयत्न असेल तरी अगदी तुम्ही पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट अशी कुरडई तयार कराल. चला तर मग रेसिपीला लगेचच आपण सुरुवात करूया. इथे आपण 3 किलो गहू वापरणार आहोत. आता इथे आपण शरबती जातीचे गहू वापरलेले आहेत. गहू आधी स्वच्छ करून घेतलेले होते. आता हे गहू आपण आधी धुवून घेणार आहोत आणि नंतर यामध्ये मग स्वच्छ पाणी टाकून घेणार आहोत. आता हे गहू आपल्याला 3 दिवस भिजत घालायचे आहेत. थोडं ऊन जर कमी असलं तर 4 दिवसही भिजू घातले तरीही चालतील, पण जास्त कडक जर ऊन असेल तर 3च दिवस पुरेसे होतात, नाहीतर मग गहू आपले भांड्यातच फुटतात आणि बराचसा चीक आपला वाया जातो. आता यामध्ये पाणी मी टाकून ठेवल्यानंतर 3 दिवस गहू तर भिजत घालायचे आहेत आपल्याला, पण यावरचं पाणी रोज बदलायचं आहे. ते का? कारण आपलं इथे जे आपण पाणी बदलणार आहोत त्यामुळे आपला जो चीक आहे तो आंबट तयार होणार नाही आणि आपली कुरडईसुद्धा आंबट तयार होणार नाही. 3 दिवस आता हे भांडं उन्हामध्येच ठेवणार आहे आणि आपण 3 दिवसानंतर आता भेटूया. तर 3 दिवस हे गहू भिजत घातलेले होते. आता उघडून बघूया आपण. तर बघा, यावरचं 3ही दिवस मी पाणी बदललेलं आहे, तरीही आता यावर बघा कसं असं पांढरं पाणी तयार झालेलं आहे. हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि 2 पाण्याने गहू स्वच्छ असे धुवायचे आहेत. तर यातलं पूर्ण पाणी बघा मी काढून टाकलेलं आहे आणि गहू 2 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत. म्हणजे गव्हाला जितका काही आंबट असा वास असेल तो पूर्ण निघून जाईल आणि आंबटपणाही जो थोडाफार आलेला असतो तोही बराचसा निघून जाण्याला मदत होतो. तर बघा, यातला एक दाणासुद्धा मी तुम्हाला दाबून दाखवते. यातला चीक बघा अगदी सहज असा बाहेर येतो, म्हणजे गहू छान असे भिजले गेलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. माझे गहू कमी असल्यामुळे मी इथे मिक्सरमध्येच फिरवून घेते. जास्त जर प्रमाण असेल तर तुम्ही हे चक्कीवरून सुद्धा दळून आणू शकता. मिक्सरचं मोठंच भांडं आपले गहू बारीक करण्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला आणि छान भांडं आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त भरून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि पल्स मोडवर आपल्याला हे मिक्सर चालू बंद असं करायचं आहे. गहू जास्तही बारीक करू नका किंवा कमीही करू नका. कमी केले तर पूर्ण चीक बाहेर पडणार नाही गव्हातला आणि जास्त जर बारीक केले तुम्ही तर यामध्ये गव्हाची तांब येऊ शकते आणि कुरडई ही लाल पडू शकते. तर बघा हे अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेले आहेत. आता असेच आपल्याला सर्व गहू बारीक करायचे आहेत. तर यातलं मी तुम्हाला गहू एका भांड्यामध्ये टाकूनसुद्धा दाखवते. गहू तर छान असे फुटलेले आहेत पण जास्त बारीक असं मी केलेलं नाही. असेच सर्व गहू आपल्याला बारीक करायचे आहेत आणि गहू बघा छान असे भिजल्या गेलेले आहेत. आपल्याला पाणीही बघा अशा पद्धतीने यामध्ये टाकायचं आहे, जास्तही नाही किंवा कमीही नाही. आता दुसरीही बॅच अशीच बारीक करून घेतलेली आहे. आता असेच मी तुम्हाला पूर्ण गहू बारीक करून दाखवते. तर बघा बऱ्याचदा गहू जर तुमचे जास्त जाड नसतील तर त्याला चीक कमी पडतो, पण मी इथे जे गहू घेतलेले आहेत शरबती जातीचे त्याचा चीक चांगल्या प्रमाणात पडतो. तर हे आता सर्वच गहू मी बारीक करून घेतलेले आहेत. एका भांड्यात बसत नव्हते म्हणून दोन भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यातला चीक काढून घ्यायचा आहे. हे गहू हातावर घेऊन छान दाब देऊन आपल्याला यातला चीक काढायचा आहे. तर असे हातावर गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे ही एक सोपी पद्धत आहे आणि पारंपरिक म्हटलं तरीही चालेल. तर बघा अशा पद्धतीने यातला पूर्ण आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे. जास्त जर तुमचे गहू बारीक झाले असतील तर इथेच लक्षात येतं की हाताला असा पूर्ण चिकटावा तयार होतो. तर हे अशा पद्धतीने बारीक करायचे, म्हणजे अजिबातही गव्हाची तांब यामध्ये जात नाही. तर आता अशाच पद्धतीने पूर्ण दोन्हीही भांड्यातला मी चीक काढून घेणार आहे आणि नंतर हा आपण चीक गाळणीने गाळून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण दाब देऊन काढायचा आहे. तर आता हा जे गहू राहतात तर हेही सुद्धा आपण परत दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यातला चीक पूर्ण बाहेर येईल. तर आता दोन्ही भांडे मी एका भांड्यात करून घेतलेले आहेत आणि एवढा चीक निघालेला आहे. आता हा चीक आपण रवा गाळायची जी चाळणी असते त्या चाळणीने गाळून घेणार आहोत. तर बघा एका भांड्यामध्ये ही चाळणी घेतलेली आहे मी रवा गाळायची. आता यामध्ये आपण पूर्ण चीक असा टाकून घेणार आहोत. तर भांडं मोठं असल्यामुळे मी छोट्या भांड्यामध्ये चीक काढून घेतलेला आहे आणि असा हा चाळणीवर थोडा थोडा करत आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे पूर्ण चीक व्यवस्थित असा गाळला जातो आणि यामध्ये अजिबातही गव्हाचे कण पडत नाहीत. तर बघा हाताने असं थोडं हलकासा आपण एक दोन वेळा असं छान झटकून घेतल्यानंतर बघा यातला पूर्ण असा चीक पडतो बाहेर आणि जे काही वर गहू राहतात तर हे गहू आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर ही बघा बारीक असे गहू असतात, यामध्ये तांबचं प्रमाण हे बऱ्या प्रमाणात असतं, तर हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे आहे.
आणि अशाच पद्धतीने पूर्ण आपल्याला गहू गाळून घ्यायचे आहेत. आणि जे खालचे भांड्यातले गाळून घेतलेला चीक आहे आपण, हा नंतर आपण कापडाने गाळून घेणार आहोत, म्हणजे अजिबातही तांब जाण्याचा प्रश्नच नाही मग गव्हामध्ये. तर बघा परत एकदा मी यामध्ये गव्हाचा जो चीक आहे तो टाकून घेत आहे आणि ज्याप्रमाणे आधीचा गाळून घेतलेला आहे तसाच हा सुद्धा गाळून घेत आहे. तर बघा असं 1-2 वेळा आपण यावर असं झटकल्यानंतर यातला पूर्ण असा चीक पडतो खाली. तर ही एक सोपी पद्धत आहे आपल्याला चीक गाळून घेण्याची. तर आता हे वर जे राहिलं ते मी आधीप्रमाणे काढून घेते असं. आणि आपण जे गहू घेतलेले आहेत म्हणजे पिळून पूर्ण त्यातला चीक काढून त्यामध्येच टाकून दिलं तरीही चालेल. तर आता बघा असंच आता सर्व चीक मी चाळणीने गाळून घेणार आहे. अगदी कमी वेळात हा गाळून होतो, याला काही फार असा वेळ लागत नाही. पण बघा आपण इथे पूर्ण चीक असा गाळून घेतलेला आहे. आता आपण हा कापडाने गाळून घेणार आहोत. म्हणजे कापडाने गाळून घेतल्यामुळे ही जी बघा वरची तांब असते ही निघणार आहे आणि कुरडई आपली छान पांढरी शुभ्र येण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. तर बघा आता इथे मी एक त्याच भांड्यामध्ये ज्या भांड्यामध्ये गहू भिजत घातले होते त्याला असा एक कॉटनचा कापड गुंडाळून घेतलेला आहे आणि यावर आपल्याला आता चीक थोडा थोडा करत टाकायचा आहे. जास्त घट्ट असा कापड घेऊ नका. मी थोडा घट्ट घेतलेला होता कापड, त्यामुळे नंतर मी हा कापड बदलून घेतलेला आहे यावरचा. तर बघा यावर मी चीक थोडा थोडा करत टाकून घेत आहे. याला थोडा वेळ लागत असला तरी मात्र गव्हाची कुरडई पांढरी येण्यासाठी ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. तर बघा असा चमचा घ्यायचा एक आणि यावर फिरवत राहायचा, म्हणजे चीक खाली पडत राहतो. तर बघा असा इथे बघा मी पूर्ण असा गाळून घेत आहे हा चीक. आणि बघा हे जे वर राहतं तर यामध्येही तांबचं प्रमाण असतं, तर इथे आपल्याला थोडं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि स्वच्छ हे धुवून घ्यायचं आहे आणि जे वर काही राहील यावरची तांब ती काढून घ्यायची. तर आता हीच महत्त्वाची स्टेप असते कुरडई करताना की आपला चीक पांढरा शुभ्र कसा तयार होईल. तर बघा ही मी आता काढून टाकणार आहे आणि आता अशा प्रकारे सर्व चीक गाळून घेणार आहे. इथे माझा कापड हा जास्त घट्ट झालेला होता त्यामुळे मी बदलून घेतलेला आहे कापड आणि सर्व चीक आता माझा गाळून झालेला आहे. आता जे आपले गहू राहिलेले होते आधीचे ते गहूसुद्धा आपण त्यामध्ये परत पाणी टाकून ते सुद्धा आता एकदा आपण हाताने पिळून घेणार आहोत. तर बघा यामध्ये मी पाणी टाकून घेते. तर इथे आपल्याला छान 2 पातेलं यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे असला नसलेला पूर्ण चीक यातला निघून जाईल.
तर बघा यामध्ये आता पाणी टाकून घेणार आहोत आपण. तर पाणी इथे सुरुवातीला एक पातेलं मी टाकलं, आणखी नंतर एक पातेलं टाकणार आहे आणि छान हाताने आपल्याला हे आधी असे पूर्ण कुस्करून घ्यायचे आहेत, त्यामुळे गव्हातला जो चीक आहे तो बाहेर पडण्यास मदत होते अशा पद्धतीने. तर बघा आपल्याला आधीप्रमाणेच असे हातावर छान याची गोळे तयार करून असा यातला दाब देऊन पूर्ण चीक काढायचा आहे, म्हणजे यातला पूर्ण चीक बाहेर पडतो. तर आता पूर्णच गव्हातील आपण चीक काढून घेणार आहोत आणि हे जे गहू राहतील आता तर ते गहू तुम्ही कुठल्याही गाईला टाकू शकता मग, तर त्यातला आता अजिबातही चीक निघणार नाही. तर बघा हे अशा पद्धतीने पूर्ण मी यातलं पिळून चीक काढून घेतलेला आहे. तर पातेल्यामध्ये तुम्ही बघू शकता एवढा हा चीक माझा निघालेला आहे. आता हा चीकसुद्धा आपण आधीच्या चिकासारखा गाळून घेणार आहोत आणि पूर्ण गाळून घेतल्यानंतर मी तुम्हाला चीक दाखवणार आहे. तर आता आपण गाळून घेणार आहोत चीक पूर्ण. तर इथे बघा आपण गहू ज्या भांड्यामध्ये भिजत घातले होते त्याच भांड्यामध्ये पूर्ण चीक मी गाळून घेतलेला आहे. तर असा एवढा चीक आता हा पडलेला आहे. आता रात्रभर आपण हा ठेवून देणार आहोत झाकून आणि यावर जे काळं पाणी पूर्ण येणार आहे ते आपण सकाळी काढून टाकणार आहोत. तर आता आपण दुसऱ्या दिवशी भेटणार आहोत. तर आता बघा हा दुसरा दिवस आहे आणि आज आपण कुरडई तयार करणार आहोत. तर जो चीक आपण आदल्या दिवशी काढून ठेवलेला होता तर तो आता उघडून बघूया. तर यावर बघा किती सारं असं काळं पाणी तयार झालेलं आहे. तर हे पूर्ण पाणी आपण काढून टाकायचं आहे आणि या पाण्याला एक आंबट अशी चव असते, त्यामुळे हे काढणं खूप गरजेचं आहे. तर पूर्ण पाणी आता आपण काढून घेणार आहोत. तर एका छोट्या भांड्याने यावरचं पाणी मी तुम्हाला काढून दाखवते बघा. तर हे असं पाणी वर तयार झालेलं आहे. तर हे पूर्ण मी काढून घेते. सुरुवातीला एक दोन भांडे असे काढून घ्यायचे आणि नंतर मग आपण यातलं भांडं थोडं असं तिरपं करून यातलं पाणी काढून घेऊ शकतो. तर हे असं पाणी काढून घेतल्यानंतर बघा यातला जो शिल्लक राहील खाली तो आपला गव्हाचा चीक तयार होईल. तर बघा हा आता खाली राहिलेला हा आहे गव्हाचा चीक. तर आधी तर बघा हा जो वरचा चीक राहतो हा सुद्धा काढून घेतला जायचा, म्हणजे याच्या रंगाच्या कुरड्या तयार केल्या जायच्या आणि जो पूर्ण खाली तळाला बसलेला असतो पांढरा त्यापासूनच पांढरी कुरडई ही तयार केली जायची बघा या चिकापासून. आता बघा आपण पूर्ण हा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि आपण इथे पांढऱ्याच कुरड्या तयार करणार आहोत. तर त्यासाठी हा पूर्ण चीक आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि हा चीक आता एक पातेलं एवढा माझा तयार झालेला आहे. तर याच पातेल्याने मोजून आपण पाणीसुद्धा भांड्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे ज्या भांड्याने तुम्ही चीक मोजून घ्याल त्याच भांड्याने आपल्याला पाणीसुद्धा मोजायचं आहे.
तर इथे बघा त्याच भांड्याने मी पाणी मोजून टाकणार आहे. तर इथे बघा मी एक पातेलं चीक होता त्यासाठी इथे एक पातेलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि वर इथे मी 2 ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर हे पाणी मी गरम झाल्यानंतर काढून घेणार आहे. म्हणजे आपल्या चिकाला थोडंफार पाणी जास्त लागलं तर हाताशी गरम पाणी असायला हवं. यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर इथे मी मीठ आधी बघा टाकून घेतलं होतं 2 चमचे, पण नंतर मी यामध्ये 2 चमचे वाढवलेले आहेत, म्हणजे इथे मी 4 चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे. आता पूर्ण मीठ टाकलेलं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि 2 ग्लास आपण जे जास्तीचं पाणी टाकलेलं होतं ते काढून घेणार आहोत. तर हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक पातेलं चिकासाठी एक पातेलं पाणी हे प्रमाण अचूक आहे. तर इथे बघा हे पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी बाजूला ठेवणार आहे. आणि आता चीक आपण जेव्हा तयार करतो तेव्हा असं उकळतं पाणी नसावं, पण गरम असावं. उकळतं पाणी असेल आणि तुम्ही एकटंच करणाऱ्या असाल तर मात्र चिकामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात. तर इथे बघा मी यामध्ये गरम पाणी छान असं झाल्यानंतर चीक टाकून घेतलेलं आहे आणि माझ्याजवळ जे लाटणं होतं त्या लाटण्यानेच मी हा चीक हाटून घेत आहे. हाती असं एक नॅपकिन घ्यायचं किंवा कुठलाही एक कापड घ्यायचा पकडायसाठी आणि त्यांनी असं छान पातेलं पकडून धरायचं, म्हणजे आपला हाताचा दाब व्यवस्थित असं चीक हाटण्यासाठी पडतो. आता हे लाटणं आपल्याला सतत असं गोल दिशेने फिरवायचं आहे, म्हणजे चीक तळाला तर लागणार नाहीत आणि चिकामध्ये गुठळ्यासुद्धा तयार होणार नाहीत. त्यासाठी मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने चीक पूर्ण हाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चीक हाटून घेतल्यामुळे चिकात एकही गुठळी तयार होत नाही आणि चीक एकसारखा असा तयार होतो. आणि जे पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे ते सुद्धा अचूक असं प्रमाण सांगितलेलं आहे. एका पातेल्याच्या वर मी इथे एक चमचासुद्धा पाणी वापरलेलं नाही. तर बघा आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि चीक शिजवणंसुद्धा खूप महत्त्वाची स्टेप आहे. चीक जरी तुमचा थोडा जरी कच्चा राहिला तरी कुरडईच्या पूर्ण कड्या तुमच्या ह्या पडू शकतात. तर बघा इथे पूर्ण अशा पद्धतीने हा चीक मी हाटून घेत आहे आणि आपला चीक अजिबातही यामध्ये गुठळ्या नाहीत झालेल्या. आता जे हे लाटणं आहे ते पूर्ण आता आपण मिक्स करून झाल्यानंतर काढून घेणार आहोत यातलं. तर यावर आपण झाकण ठेवून हा चीक आपल्याला किमान 20 मिनिटे तरी शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा कमी अजिबातही चीक शिजवू नका. तर लाटण्याचं पूर्ण हा चीक मी काढून घेणार आहे आणि इथे आपला लाटण्याचं काम संपलेलं आहे. तर आता अशा प्रकारचं उलथणं किंवा एक सराटा असेल तुमच्याकडे तर तो घ्यायचा आणि त्याने आपल्या पूर्ण हा चीक तळापासून छान असा म्हणजे आलटून पालटून असा पलटवून घ्यायचा आहे. यामुळे चीक तुमचा तळाला लागणार नाही.
आणि चीक जर तुमचा बघा कच्चा असेल तर चिकाचा रंग हा पूर्ण वेगळा दिसतो आणि जेव्हा चीक तुमचा शिजल्या जातो तेव्हा तो थोडासा असा ट्रान्सपरंट तयार होतो, तर ते लगेचच लक्षात येतं. तर बघा अजून चीक हा कच्चाच आहे, त्यामुळे पूर्ण आधी मी छान असा हा मिक्स करून घेते आणि नंतर यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आणि इथे आपण गॅसची स्पीड आपल्याला कमीच ठेवायची आहे, अजिबातही कुठे आता गॅसची स्पीड आपल्याला वाढवायची नाही, त्यामुळे तुमचा चीक हा तळाला लागू शकतो आणि चीक हा थोडासा चिकाचा रंग थोडासा मळकट तयार होऊ शकतो. तर बघा हे लागलेलं पूर्ण या उलटण्याला लागलेलं मी काढून घेत आहे हाताने आणि यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत. आणि इथे आपल्याला 20 मिनिटे तरी चीक शिजवून घ्यायचा आहे. तर आपण 5-5 मिनिटे तरी हा शिजवून घ्यायचा आणि मधात हा आपल्याला चेक करत राहायचं. तर बघा आधी झाकण ठेवून घेतलं आणि इथे मी हा सुरुवातीला छान 10 मिनिटे शिजवून घेतलेला आहे. तर बघा आता चीक आपण पलटवून घेणार आहोत. तर अजूनही आपला हा चीक शिजायचा राहिलेला आहे, कारण चीक जितका छान शिजल्या जाईल तितकी आपली जी कुरडई असते तिची एकही कडी यामधली तुटणार नाही. तर बघा आता मी हा परत छान तळापासून असा मिक्स करून घेत आहे. ही सुद्धा स्टेप खूप महत्त्वाची आहे बरं का, कारण आपण एवढी सारी मेहनत करतो आणि ही जर स्टेप आपल्याच्याने चुकली तर पूर्ण कुरडई बिघडते. तर ही सुद्धा महत्त्वाची आहे. तर यावर झाकण ठेवून घेते आणि चीक आपला परत 10 मिनिटे शिजवून घेते. मधामधात मी हा उघडून बघितलेला होता, पण मग तुम्हाला पूर्ण डिटेल रेसिपी दिली असती मी तर व्हिडिओ मोठा झाला असता, त्यासाठी ते थोडं स्किप केलं. तर इथे बघा परत एकदा चीक छान आपण असा मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे तुमच्या लक्षात येत असेल आता की चिकाचा रंग छान बदलला गेलेला आहे आणि आता हा चीक आपला कुरडई करण्यासाठी अगदी तयार झालेला आहे. आता हा शिजला की नाही बघण्याची सुद्धा एक पद्धत तुम्हाला सांगते. आता ही तर एक पारंपरिकच पद्धत आहे. हात जो आहे तो आपला पाण्यामध्ये ओला करायचा आणि ओला हात चिकाला लावून बघायचा. चीक जर हाताला चिटकला नाही तर समजायचा चीक आपला शिजलेला आहे. तर हात ओला करून घेते मी आणि चिकाला तुम्हाला लावून दाखवते बघा. तर ही तर आपली अगदी पारंपरिक आजी पणजीपासूनची पद्धत आहे. तर चीक छान असा शिजल्या गेलेला आहे. आता हा आपण खाली काढून घेणार आहोत. तर आता एक अशी शीट मी टाकून घेतलेली आहे आणि साच्याला लावण्यासाठी 1 चमचा तेल आणि पाणी घेतलेलं आहे. यामुळे तुमचा जो चीक आहे तो साच्यामधून अगदी सहजपणे खाली येईल आणि कुरडई तयार होईल, म्हणजे जास्त दाब तुम्हाला द्यावा लागणार नाही. तर आता हा चीक आपण साच्यामध्ये भरून घेणार आहोत आणि आपण साच्यामध्ये भरून घेतल्यानंतर चीक अजिबातही उघडा ठेवायचा नाही, म्हणजे तो अजिबातही थंड व्हायला नको. त्या थंड जर चीक झाला तर कुरडई अजिबातही जमत नाही, त्यासाठी चीक गरमच राहायला हवा. तर आता भरून घेते मी साच्यामध्ये आणि आपला हा चीक झाकून ठेवते.
आता बघा पूर्ण भरलेला आहे मी साचा. आता कुरडई तयार करायला घेणार आहोत आपण. तर इथे हा झाकून ठेवते आधी आणि आता आपण कुरडई घालूयात. तर बघा इथे मी छान मोठ्या मोठ्या अशा कुरडया तयार केलेल्या आहेत. तर इथे तुम्हाला जवळून दाखवते. तुम्ही 1.5 वेड्याची 2 वेड्याची अशी कुरडई तयार करून घेऊ शकता. इथे मी 1.5 वेड्याची कुरडई तयार केलेली आहे. अशी कुरडई छान फुलल्या तर जाते आणि आतून पूर्ण छान ही सुकल्या जाते आणि जेव्हा आपण तळतो तर ती छान अशी तळल्यासुद्धा जाते, म्हणजे आतून ती कच्ची राहत नाही. तर इथे परत तुम्हाला 2-3 कुरडया मी तयार करून दाखवते. अशा पद्धतीने आपण ही कुरडई तयार केल्यानंतर बघा तुम्ही आकार कुठलाही देऊ शकता, छोट्या आकारातही तयार करून घेऊ शकता तुम्हाला छोट्या आवडत असतील तर, पण मी अशा आकाराच्या घालून घेतलेल्या आहेत, कारण ही कुरडई छान ताटभर तर दिसतेच पण हातभरसुद्धा छान अशी फुलते. तर बघा ही अशी कुरडई मी तयार करून घेतलेली आहे. तर आता अशाच सर्व कुरड्या आपण तयार करून घेणार आहोत. तर आता जवळूनसुद्धा तुम्हाला मी दाखवते आपला चीक किती व्यवस्थित असा साच्यातून पडत आहे. तर चीक तुमचा छान शिजलेला असेल किंवा छान तुम्ही हाटून घेतलेला असेल तर अजिबातही कुरडई तुटत नाही. आता पूर्ण कुरडया मी तयार करून उन्हामध्ये छान 2 दिवस वाळवून घेते आणि नंतर मग तुम्हाला सुकल्यानंतर आपली कुरडई दाखवते. इथे उन्हामध्ये मी कुरडया वाळू घालण्यासाठी आणलेल्या आहेत आणि इथे बघा छान असं ऊन आहे पूर्ण याच्यावर. तर आता 2 दिवसानंतर भेटूया. तर इथे बघा 2 दिवस उन्हामध्ये छान अशा कुरडया मी वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपण 3 किलोच्या प्रमाणात कुरडई तयार केलेली होती, तर माझी एवढी कुरडई तयार झालेली आहे. याला छान ऊन देणंही खूप गरजेचं आहे, कारण वर्षभर आपण साठवून ठेवण्यासाठी ही कुरडई तयार करत असतो. तर यातली बघा एक कुरडई तुम्हाला मी जवळ अशी दाखवते जवळून. तर आता बघा या कुरडईची एकही कळी पडत नाही, म्हणजे चीक अगदी परफेक्ट असा आपला शिजलेला आहे. थोडं तुम्हाला बघा अशा पद्धतीने यावर मी असं ठोकून दाखवलेलं आहे. कशासाठी, कारण बऱ्याचदा जरा जरी चीक शिजलेला नसला तर त्याची हातानेही असा थोडासा आपला स्पर्श जरी झाला तरीही त्याची कळी पडते, म्हणजे आपला चीक शिजलेला नसतो. आता कुरडई तळून बघूया. तर बघा मी केवढी टाकलेली होती कुरडई आणि केवढी झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघा आपल्याला चीक हा शिजवायचा आहे. तुम्हाला गहू भिजत घालण्यापासून तर गहूचा जो चीक आहे तो गाळायचा कशा पद्धतीने, चीक कशा पद्धतीने हाटून घ्यायचा, आता पूर्ण डिटेल रेसिपी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा एकूण एक कुरडई आपली कशा पद्धतीने फुलल्या गेलेली आहे. तर तुमचा आता पहिला जरी प्रयत्न असेल तर तुमच्या पहिल्याही प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी तुम्ही कुरडई तयार कराल.
तर बघा मी जितक्याही कुरडया तेलामध्ये टाकलेल्या आहेत तर तुम्ही इथे बघू शकता किती छान त्या फुलल्या गेलेल्या आहेत. आणि बघा ताटात आपण ही कुरडई ठेवल्यानंतर अगदी ताटाला शोभा आणणारी ही कुरडई तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघा आपल्या ह्या कुरडया मी तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. आता कुरडई तुम्हाला हातावर घेऊनसुद्धा दाखवते मी. तर अगदी बघा पूर्ण हातभर माझ्या ही कुरडई तयार झालेली आहे. आता या जी कुरडईची साईज आहे तीसुद्धा तुम्हाला दाखवते, ती केवढी आहे आणि कुरडई फुलल्या केवढी गेलेली आहे आणि आहे ना अगदी पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे आणि चवीलाही सांगते खरंच खूप छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला यामधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर आता आपली जी कुरडई होती तीसुद्धा बघून घेऊया आपण केवढी होती बघा आणि केवढी फुललेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा वर्षभराच्या साठवणुकीसाठी गव्हाच्या चिकाची ही कुरडई नक्की करून बघा आणि तुम्हाला ही डिटेल रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण अशा छान छान रेसिपीसोबत भेटतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.